राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका कामर पंढरपूर ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असे की सांगोला येथील सरेद गुन्हेगार आणि गुटखा माफिया यांना अटक करावी आणि यांचे अवैधंदे कायमस्वरूपी बंद करावे हे आहे मी मागील पाच महिन्यापासून सोलापूर येथील अन्न आणि औषध कार्यालय येथे अर्ज करत होतो परंतु तेथील जे अधिकारी आहेत श्री जिंतूरकर आणि श्री भुसे यांच्यामार्फत कोणत्याही प्रकारची कारवाई घेतली जात नव्हती परंतु जेव्हा मी त्यांच्या वरिष्ठाचं म्हणजे मुंबई आणि पुण्याच्या अधिकाऱ्यांची नावं त्या अर्जामध्ये टाकली आणि त्यांची तक्रार माननीय मुख्यमंत्री माननीय अन्न औषध प्रशासनाकडे केली अन्न औषध मंत्र्याकडे केली त्यानंतर मात्र त्यांनी सांगोल्यात कारवाई केली परंतु कारवाई करत असताना त्यांनी अर्धवट कारवाई केलेली आहे कारवा त्यामध्ये फक्त साठा मालकाचं नाव टाकले आणि त्या पुरवठदाराचं नाव टाकलेलं नाही आणि मागच्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावर एफ आय आर असून आत् आत्तापर्यंतला अटक झालेली ना नाही आणि संबंधित गुन्ह्यामध्ये जो बावीस तारखेला गुन्हा घडला त्या गुन्ह्यातही ना ना त्याचं नाव घेतलेलं नाही तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या बिपिन तेजवानीला बावीस तारखेच्या गुन्ह्यामध्ये आरोपी बनवावं आणि मागच्या गुन्ह्यात आणि ह्या गुन्ह्यात त्याला अटक करावी तसेच दिलीप मस्के जो बावीस तारखेच्या गुन्ह्यामध्ये त्याचं नाव आहे आणि टेंबुर्त घडलेल्या एका गुन्ह्यामध्ये त्याचं नाव होतं मागच्या महिन्यात त्याचा त्यामध्ये जामीन झालेला आहे त्याच्यावरती आत्तापर्यंत दहा ते बारा गुन्हे दाखल आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर असेल सांगली असेल पुणे असेल ह्या जिल्ह्यात त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत परंतु त्याला एकाही गुन्ह्यात अटक होत नाही अटक तर होतच नाही त्याच्यावर प्रतिबंधित कारवाईही होत नाही आणि त्याने हे गुटक्याचा धंदा दुसऱ्याच्या नावावर चालू करून इतर जिल्ह्यात अभिमस्के नावाच्या व्यक्तीवर चालू करून त्याच्यावरही आठ ते नऊ गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यालाही अजून कुठल्याही गुन्ह्यात अटक झालेली नाही तर यांना कोण नेमकं पाठीशी घालते त्यांच्यावर कोणाचा हात आहे राजकीय आहे का काय आहे याचा तपास होणं गरजेचं आहे आणि मी आपल्या माध्यमातून ही विनंती करतो की आपणही या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि पोलीस प्रशासनालाही विनंती करतो की या गुन्ह्यामध्ये जो दिलीप मस्के आहे जो बिपिन तेजवानी आहे जो अपी मस्के आहे ह्या सर्वांना आपण अटक करावी लवकरात लवकर अटक करावी आणि यांच्यावरती प्रतिबंधित कारवाई करावी दहा दिवसात जर ह्या आरोपींना अटक नाही झाली तर एकवीस तारखेपासून मी माझं उपोषण जे आहे ते पुन्हा करणार आहे आणि अधिक तीव्रपणे करणार आहे आणि आपले सांगोला तहसील कार्यालयासमोरच करणार आहे आणि त्याचा अर्ज मी माननी एस पी साहेब मान्य डी वाय एस पी साहेब माननीय आय साहेब यांच्याकडे करणार आहे आणि त्यातूनही जर काही निष्पन्न नाही झालं तर मग यानंतर मी माझी जी तक्रार आहे तर मी पोलीस महासंचालक मुंबई यांच्याकडे करणार आहे मी आता बोलताना मला दोन आरोपी घरी घेतलेले आहेत तर अजून काय प्रमुख मागणी तर ते दोन आरोपी जे आहेत ते मोहरे आहेत माझ्यामध्ये तो मुख्य नाही हा बिपिन तेजवानी आणि दिलीप मस्के तो दिलीप मस्के हा आपला महाराष्ट्रातला आहे आणि बिपिन तेजवानी हा आतनीतला आहे आता यावेळेस ज्यावेळेस त्यांनी आय आर दिली अण्णाने औषध प्रशासनात त्यामध्ये त्यांनी म्हणले की हा गुटखा आत्मीमधून आलेला आहे तर मग मागच्या गुन्ह्यामध्ये त्यांनी आतनीमधल्या ज्या गुटका व्यापारीचं नाव टाकले मग ह्या का नाही टाकलं मग यातून अशी शंका निर्माण होती की की बिपिन तेजवानी हप्ता वगैरे चालू झालाय का अण्णा औषध प्रशासनाला का नाव टाकत नाही त्याचं तर ह्याचाही पाठपुरावा केला पाहिजे आणि त्याचंही नाव या गुन्ह्यात उघडून त्यालाही कडक शासन केलं पाहिजे तरच कुठंतरी ही साखळी तुटणार आहे मुख्य गुटकेशी आता सध्या तरी दिलीप मस्के आणि बिपिन तेजवान हे दोन आहेत आणि तो अभि मस्के म्हणून जो आहे तो त्याचा पुतण्या वगैरे आहे तो फक्त केसेस घेण्यासाठी ठेवलेला आहे त्यालाही अटक करण्यात यावी माझी माहिती जी पत्रकार परिषद आहे ही माझ्या स्वैच्छेने मी घेत आहे आणि मागच्या सहा महिन्यात जो मी पाठपुरावा केलेला आहे जे मी सर्वे केलेला आहे तर त्या अनुषंगाने मी सगळी माहिती दिलेली आहे